आठ बारा दोन हजार चोवीसचे बाजारभाव. गवार चाळीस ते सत्तर रुपये, भेंडी पंधरा ते तीस रुपये, टोमॅटो आठ ते वीस रुपये, वाटाणा पन्नास ते ऐंशी रुपये, घेवडा दहा ते पंचवीस रुपये, दोडका दहा ते बावीस रुपये, मिरची पंधरा ते पंचवीस रुपये, भोपळा पाच ते आठ रुपये, काकडी पाच ते बारा रुपये, हिरवी काकडी पाच ते बारा रुपये, फाफडा पंधरा ते तीस रुपये, कारले दहा ते बावीस रुपये, डांगर बारा ते अठरा रुपये, फ्लावर पाच ते दहा रुपये, कोबी दहा ते पंधरा रुपये, वांगी पाच ते पंधरा रुपये, ढोबळी पंधरा ते पस्तीस रुपये, तोंडली दहा ते वीस रुपये, शेवगा एकशे साठ ते दोनशे ऐंशी रुपये, घोसाळे दहा ते वीस रुपये, कोथिंबीर दोन ते पाच रुपये जोडी, मेथी तीन ते सात रुपये जोडी, शेपू दोन ते आठ रुपये जोडी, पुदिना दोन ते सहा रुपये जोडी, बीन्स वीस ते पस्तीस रुपये, भुईमुग शेंग पन्नास ते सत्तर रुपये, गाजर दहा ते पंचवीस रुपये, बीट पंधरा ते चाळीस रुपये, डेमसे दहा ते वीस रुपये, आले वीस ते पस्तीस रुपये, भरीत वांगे पंधरा ते तीस रुपये, जळगाव वांगे बारा ते सत्तावीस रुपये, पालक तीन ते सात रुपये जोडी, कांदापात दहा ते अठरा रुपये जोडी, स्वीटकॉर्न चौदा ते बावीस रुपये, कलिंगड सात ते बारा रुपये, खरबूज पंधरा ते तीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवा.